तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात सात ते दहा फेब्रुवारी या दरम्यान आंबेगाव महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून त्याचे आज भैरवनाथ पतसंस्थेच्या संचालिका कल्पनाताई आढळराव, शरद बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिन पानसरे यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
कारण तुम्ही इतर तर सगळे जर प्रदर्शन बघत असाल तर पुरुषांची गर्दी जास्त असते त्याच्यामध्ये, आणि आपलं जर प्रदर्शन पाहिलं तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिलांचा सहभाग असल्यामुळं लोक विथ फॅमिली येणारी लोक इथं भरपूर असतात आपल्या प्रदर्शनामध्ये. सर्वांसाठी सर्व काही हे जे आमचं ब्रीदवाक्य आहे त्या ब्रीदवाक्याला आम्ही नेहमीच हे करण्याचा प्रयत्न करत असतो. दरवर्षी आम्ही नवनवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. ह्या प्रदर्शनामध्ये आपल्याला अगदी शेतीच्या प्रॉडक्ट पासून तर फार अगदी घरगुती प्रॉडक्ट पासून तर बांधकाम साहित्यापासून तर प्रत्येक क्षेत्रातल्या व्यक्तीसाठी काय ना काय, अगदी लहान मुलांच्या गाड्या सुद्धा आहेत. थोडक्यात थोडक्यापासून ट्रॅक्टर पासून तुमच्या सुईपासून सगळंच आहे याच्यामध्ये, फार अगदी रांगोळी बिंगोळीपासून. त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला निश्चित प्रदर्शन पाहिल्यानंतर असं जाणवेल का काहीतरी पाहिलंय आपण, काहीतरी घेतलंय आपण, काहीतरी अनुभवलंय आपण, हा तुम्हाला अनुभव येण्यात येईलच नक्की. वास्तविक पाहता हे कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी प्रदर्शनाचे एखाद्या हॉलमध्ये असतात, आपण हा घेऊ शकत नाही, कारण ही जी जागा आहे ती ऑलरेडी मी अलॉट केलेली आहे चार कंपन्यांना आणि त्यांची जागा तुम्ही अक्वायर केलेली आहे आता असं मला वाटतंय. मी ॲज अ एक्झिबिटर म्हणून मी तर मला असं वाटतं का हा कार्यक्रम मोठ्या हॉलमध्ये व्हायला पाहिजे, म्हणजे मग तो सुटसुटीत आणि नियोजनबद्ध झाल्याचं तुम्हाला फील येईल. कारण इथं आता तुम्हाला कदाचित वाटत असेल का थोडासा छोटेखानी कार्यक्रम आहे किंवा काय आहे, परंतु हा आमच्या दृष्टीने तुम्ही उद्घाटन केल्यानंतर व्यवस्थित प्रत्येक स्टॉल पाहण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तो आदल्या दिवसापासून बरेच प्रयत्न करत असतो का सगळ्यांनी स्टॉल सजवावे. पण आता तुम्ही जर पाहाल इथं तर मूर्तिजापूर अकोला म्हणजे विदर्भातून पासून तर कोल्हापूर, जळगाव, तर अजून कित्येक लांबून लांबून इथं स्टॉल आलेले आहेत. ज्या बिचाऱ्यांना इथं आल्यावर ते सकाळी सकाळी येतात पाच वाजता पण चार वाजता ओव्हरनाईट आमची इथं सगळी टीम मला असं वाटते जागून आता इथं उभे आहोत आम्ही सर्वजण. तर ह्या प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा. मला हे प्रदर्शन आता यावर्षी आंबेगाव महोत्सवामध्ये रूपांतर करण्याचं काम बंटीदादांनी मागच्या दोन वर्षापासून आम्ही करत आहोत. शेतकरी महोत्सवाचा एक थोडासा बाज आम्हाला नुसतं शेतीचे स्टॉल पाहिजे म्हणलं का दहा स्टॉल पाहिजे लोक, पंधरा स्टॉल पाहिजे, त्याच्या पुढचे स्टॉल तेच तेच म्हणून बघत नसायचे. पण नाविन्य येण्यासाठी शेतीमध्ये असलेले जे महत्वाचे काही भाग आहेत ते घेऊन बाकीच्या काही गोष्टी केलेल्या आहेत आणि महिलांचा सहभाग वाढण्यासाठी आम्ही एक कुपन काढत असतो दरवर्षी, त्याची नॉमिनल किंमत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये चांगल्या बक्षिसांचा पण समावेश केलेला आहे. तर ह्या सात ते दहा तारखेपर्यंत सर्वांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, तुमच्या संबंधित लोकांना पण सांगावं आणि चांगल्यात चांगला या प्रदर्शनाची जी आपली प्रसिद्धी होत आहे ती अजून सर्वदूर पोहोचावी. मी सर्वजणांचं या प्रदर्शनाच्या निमित्तानं उद्घाटन केलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
समोर आपण आलेले सर्व सहकारी आपले आणि सर्व या पत्रकार बंधू, सर्व तरुण सहकारी मित्र आणि बंधू भगिनींनो, आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी आभार मानतो. दोन हजार दहा साली खरेदी विक्री संघाच्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं हा महोत्सव खरं तर शेतकरी कृषी प्रदर्शन म्हणून या नावाने सुरू केला, परंतु नुसतं कृषी प्रदर्शनापुरता मर्यादित न राहता त्याचा आवाका आणखी वाढवण्यात यावा अशी मागच्या वर्षी पासून जे रोटरी आणि बाकीच्या सगळ्या लोकांची एक मागणी होती, त्यानुसार सर्वांना एकत्र येऊन ज्याप्रमाणे आपल्या गावची यात्रा असते त्याप्रमाणे तालुक्याची यात्रा म्हणून आंबेगाव महोत्सव अशा स्वरूपाचा नावाखाली आज आपण पहिल्या वर्षी आंबेगाव महोत्सव म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करतोय. चार दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये अनेक स्टॉल या ठिकाणी आहेत, त्याची माहिती महेश शेठ मोरे यांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे आणि आपण सातत्याने याला कार्यक्रमाला येतात, त्यामुळे आपल्याला ती सगळी माहिती आहे. अनेक संस्था असतील, मग कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, आंबेगाव तालुका शेतमाल प्रक्रिया असेल, रोटरी क्लब असेल, आडोती आडत असोसिएशन असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुसया महिला उन्नती केंद्र असेल, या सर्वांच्या माध्यमातून हा महोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने होत असतो. इथल्या सर्व व्यापारी आणि काम करणारे सर्व मंडळी यांना थोडाफार त्रासही या कार्यक्रमाच्या निमित्तानं आठ पंधरा दिवस महिनाभर त्या ठिकाणी हे काम चालू असताना होत असतो, परंतु गेल्या कित्येक वर्ष हा त्रास सहन करून अतिशय आनंदाने सगळी मंडळी यामध्ये भाग घेतात, सहभागी होतात. मी या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. असंच सहकार्य इथून पुढच्या काळात देखील या महोत्सवाला आणि या पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आपल्या सर्वांचं लाभेल अशी सर्वांच्या वतीने विनंती करतो. आणि या महोत्सवासाठी आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. फक्त आता हा कार्यक्रमापुरता न येता ज्या स्टॉल धारकांनी आपल्या सर्वांच्या स्वागताची तयारी केलेली आहे त्या शेवटच्या स्टॉलपर्यंत आपण सर्वांनी भेट द्यावी आणि चारही दिवस याच्यामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांना आयोजकांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.